पुन्हा ह्या देशात गुलामगिरी येईल. आम्ही इंडिपेंडंट राहणार नाही, कारण हे मोदी सारखे लोक आले तर निश्चित हे समजा की या देशात पुन्हा इलेक्शन होणार नाही. जीव जातय म्हणून तुम्ही तत्व सोडता, जीव जातय म्हणून घर सोडता, जीव जातय म्हणून पार्टी सोडता, जीव जातय म्हणून देश सोडता, लढत नाही का देशासाठी? आज आयडिओलॉजी आहे, कोणत्या आयडिओलॉजीला डिफीट करायचं आहे? मनुवादच्या आयडिओलॉजीला डिफीट करायचं आहे. अरे म्हणजे एक व्यक्ती ज्याच्याबद्दल तुम्ही फार आदरने बघत होता आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला गर्व होता, असा माणूस सोनिया गांधीजवळ गेला, जाऊन सांगितलं की मला फार पुरं झालेलं आहे आता आणि हे बीजेपीचे लोक मला फाशीवर टांगणार आहेत, म्हणून मी काँग्रेस पार्टी सोडून तिकडे जावं लागतंय असं सांगितलं. ते लेकिन ते आणि त्याच्या पूर्वी माझ्याकडे आले, त्याच्या पूर्वीच ते मला भेटले. भेटल्यानंतर नाही, मला फार बीजेपीने तंग केलंय. काय तंग केलंय? नाही, मला रोज ईडी, इन्कम टॅक्स हे लोक आणि दुसरे केसामध्ये मला टाकून मला फार परेशान केलेलं आहे. अरे तुम्ही लढायचं आहे, परेशान केला म्हणून तुम्ही आपलं तत्व, आपली नीती सोडून जाणार काय? मग ते म्हणाले काय करायचं आता, जीवच चाललंय, काय करायचं म्हणलं. अरे जीव जीव जाताय म्हणून तुम्ही तत्व सोडता, जीव जाताय म्हणून घर सोडता, जीव जाताय म्हणून पार्टी सोडता, जीव जाताय म्हणून देश सोडता, लढत नाही का देशासाठी, पक्षासाठी? त्यांना काही नाही, जायचं होतं ते गेले, त्याच्या पाठीमागे काही लोक गेले, ते लोक जाणारेही आहेत, आणणारे. हे आयाराम गयाराम फार दिवसापासून चाललेलं आहे. तसंच त्याच्यामध्ये हे सुद्धा आहेत, त्याच्याबद्दल मी जास्त बोलत नाही. आणि मला एकच बोलायचं आहे की देशाचं संविधान बदलण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे आणि संविधान एक वेळेला बदललं, आम्ही तुम्ही कोणी राहणार नाही, पुन्हा ह्या देशात गुलामगिरी येईल, आम्ही इंडिपेंडंट राहणार नाही, कारण हे मोदी सारखे लोक आले तर निश्चित हे समजा की या देशात पुन्हा इलेक्शन होणार नाही. हे लास्ट इलेक्शन समजा तुम्ही.
डेमोक्रेसीमध्ये ज्यांचा विश्वास आहे त्यांना मी हे सांगतो, तुम्ही जर ह्या वेळेला नीट लक्ष देऊन तुमची मतं नाही टाकली आणि जे बीजेपीच्या तत्वाविरुद्ध किंवा बीजेपीच्या आयडिओलॉजी विरुद्ध तुम्ही जर नाही लढला तर निश्चित म्हणा की या देशात आज नाही उद्या हे डिक्टेटरशिप येणार आहे. कारण हे नुसतं ईव्हीएम नाही, त्याच्या पाठीमागे दुसरे दुसरे लोक आहेत. ईव्हीएम तर आहे, त्याला आता प्रकाश आंबेडकरनी सांगितलं, राहुल गांधीजींनी सांगितलं, माझे लोक सांगतात, आमच्या इथं पार्टीमध्येही सुद्धा याच्याबद्दल फार प्रयत्न चाललाय, पण जसं चाललंय ते तरी वेगळं आहे. अरे ईव्हीएम सी लढाई तुम्ही कराव म्हणजे जास्तीत जास्त मतं तुम्ही घालायलाच पाहिजे. जास्त मतं घातला तरच तुम्ही जिंकता, नाहीतर याचं ईव्हीएम ते एम ई एम हे सगळं काम करते. त्याच्यासाठी तुम्ही मजबूत व्हा. आणि आम्ही तर म्हणलो व्हीव्हीपॅट सगळे आपण त्याचं मोज मोजणी करायचं, तर तेवढं केल्यानंतर सुद्धा आम्हाला सांगायचं आहे की त्यांना की एक तरफ व्हीव्हीपॅटचा असू दे, पण तुम्ही करता कशासाठी? जिंकून येण्यासाठी. जिंकणं एक गोष्ट वेगळी आहे, पण देश चालवणं, लोकांना बघणं आणि देशात शांती राहणं, टिकणं, प्रेमाने वागणं हे एक दुसरी चीज आहे. त्यासाठी मला सांगायचं आहे तुम्हाला की जे राहुलजी भारत जोडो यात्रा केले, भारत जोडो न्याय यात्रा केले, आणि आता आम्ही गॅरंटी जे मी तुम्हाला सांगतो हे निश्चित रूपाने आमचं जर इंडी गव्हर्नमेंट आली, इंडिया गव्हर्नमेंट आली, निश्चित रूप आम्ही सगळे गॅरंटी इम्प्लिमेंट करणार आहोत. हे सगळे गरिबासाठी आहेत, हे कोणत्या श्रीमंतासाठी नाही. आणि आम्ही हे ऑलरेडी इम्प्लिमेंट केलंय. कर्नाटकामध्ये आम्ही पाच गॅरंटी दिलो, काँग्रेस पार्टी तिथे इम्प्लिमेंट करून दाखवली. तेलंगणामध्ये पाच गॅरंटी, सहा गॅरंटी दिले, तेही आम्ही इम्प्लिमेंट करून दाखवलो. आम्ही जे सांगतो ते करतो. त्यासाठी तुम्ही सगळे मिळून एक होऊन आम्हाला मदत करा. आणि हे बघा, बीजेपीचे लोक पळून जातील. आज काही लोक काँग्रेसचा झेंडा सोडले, शिवसेनाचा सोडले असतील, एनसीपीचे सोडून गेले. ते परत तुम्ही जर दोन हजार चोवीस मध्ये आम्हाला मत घेऊन भारी मताने जर तुम्ही निवडून आला, ते सगळे लोक दुसरीकडे पळतील, आमच्याकडेच येतील पुन्हा. त्यावेळेला तुम्ही घेऊ नये. जे लोक पळून गेले त्यांना सोडा. मी शरद पवार साहेबांना, उद्धव ठाकरेंना सांगतो की जे गेले जाऊ दे त्याला, दुसरा तिथं पैदा होतो ना, दुसरा जन्मतोय काय, तोच आहे का? तर हे फार मोठं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही सगळे लोक ईडी, सीबीआय, I T ह्याला भिवून जाऊ नका, लढा. हे असंच दिवस राहणार नाहीत. लढत राहिलं तरच तुम्हाला यशस्वी मिळेल, रडत राहिला तर तुम्हाला रडवतील ते हंड्रेड पर्सेंट. त्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो पुन्हा पुन्हा की सगळ्यात जास्त अगर नुकसान कुणाला आहे, अगर हे आपली संविधान नाश झालं, संविधान गेलं, तर सगळ्यात जास्त नुकसान दलितांना आहे, मागासवर्गीयांना आहे, गरिबांना आहे, शेतकऱ्यांना आहे, सगळ्यांना आहे, मायनॉरिटीला आहे. त्यासाठी तुम्ही सगळे एक होऊन हे काम करा. आणि जे आज आयडिओलॉजी आहे, कोणत्या आयडिओलॉजीला डिफीट करायचं आहे? मनुवादच्या आयडिओलॉजीला डिफीट करायचं आहे. ते आयडिओलॉजीला तुम्ही डिफीट नाही केला, किती तरी तत्व सांगा, किती तरी तुम्ही बोला, काही होणार नाही. त्या आयडिओलॉजीवर तुम्ही टिकून राहा, तेव्हाच तुम्हाला यश मिळेल, तेव्हाच तुम्ही एक होऊन उठाल. म्हणून मी तुम्हाला शेवटी एक शब्द सांगून मी आपलं भाषण संपवतो. ते आहे की आपले हा आला आला आलो आ आता शेवटी आता शेवटी मी एकच शेवटी मी एकच वाक्य सांगून मी माझं भाषण संपणार आहे. मी दोन लाईन सांगेन. जब हौसला बन लिया, जब हौसला बना लिया, ऐकता ना तुम्ही? जब हौसला बना लिया ऊंची उड़ान का, ऊंची उड़ान का, फिर देखना फिजूल है कद आसमान का. मग आता राहुल गांधींनी डिटरमाइन केलेलं आहे की एवढ्यापर्यंत उडायचं आहे, मग बघायचं नाही आकाश किती दूर आहे, किती पावला टाकायची ह्याची काही जरुरी नाही. म्हणून मी राहुल गांधीला धन्यवाद देतो. त्यांनी जे काम केलंय त्याला पुढे आपण न्यायचं आहे. पुढे येते इलेक्शन मध्ये आम्ही एक होऊन लढायचं आहे. त्यासाठी मी जय हिंद, जय भीम, जय भारत.